रावण शिवलिंग लंकेला का नेऊ शकला नाही रावण हा शिवशंकराचा निस्सिम भक्त होता रावणाची आई केकसीसुद्धा भगवान शंकरांची निस्सिम भक्त ती नित्य नियमाने भगवान शंकरांचे पंचधान्याने निर्मित शिवलिंगाचे पूजन करीत असे तिची पूजा अर्चा पूर्ण होईपर्यंत ती पाण्याचा थेंबदेखील प्यायची नाही या पूजेतून ती केवळ रावणाचा उत्कर्ष व्हावा अशीच प्रार्थना सदैव करायची राक्षस वृत्तीच्या रावणाचा उत्कर्ष झाल्या सर्व देवतांसाठी हे घातक ठरेल अशी भीती देवराज इंद्रांना वाटायची त्यामुळे त्यांनी रावणाची आई ज्या शिवलिंगाची पूजा करायची तेव्हा शिवलिंग त्यांनी नदीच्या पाण्यात वाहून नेले केक्सीला सकाळी पूजेच्या वेळी शिवलिंग दिसले नाही त्यामुळे ती निराश झाली त्या दिवसापासून तिने अन्न पाण्याचा त्याग केला रावणाला आपल्या आईच्या या वेदना बघवल्या जात नव्हत्या म्हणून त्याने आईला वचन दिले की तो स्वतः कैलास पर्वतावर जाऊन भगवान शंकरांचे आत्मलिंग तिला आणून देईल वचन दिल्याप्रमाणे रावण कैलास पर्वताकडे निघाला कैलास पर्वतावर रावणाने दीर्घकाळ घोर तपश्चर्या केली चारही वेदांचे ज्ञान त्याने प्राप्त केले चौसष्ट कलांमध्ये तो प्रवीण झाला त्याच्या या घोर तपश्चर्याला भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्याच्या समोर प्रकट होऊन त्याला सांगितले मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे तुला हवा तो वर माग तुला हवं ते मी देईन रावण मुळातच कैलास पर्वतावर भगवान शंकरांच्या आत्मलिंग मिळवण्याच्या उद्देशाने आला होता त्यामुळे त्याने प्रसन्न झालेल्या भगवान शंकरांना त्यांचे आत्मलिंग मागितले घोर तपशेतून रावणाने भगवान शंकरांना प्रसन्न केले होते त्यामुळे शंकरांनी रावणाला आत्मलिंगी दिले मात्र हे देताना रावणाला सांगितले की तू हे आत्मलिंग येथून घेऊन निघालास की थेट तुझ्या स्थळी पोच वाटेत हे लिंग तू जर खाली ठेवले तर जिथे शिवलिंग ठेवशील तेथेच याची स्थापना होऊन जाईल रावणाने भगवान शंकरांचे बोलणे ऐकून होकार दिला आणि आनंद आणि उत्साहात तो घोर तपश्चरेतून प्राप्त केलेले भगवान शंकरांचे आत्मलिंग घेऊन लंकेकडे निघाला रावणाने शंकरांचे आत्मलिंग प्राप्त केले आहे हे कळताच सर्व देवतागण चिंतातूर झाले आणि रावणाने आत्मलिंग लंकेत नेले तर तो त्याचा दुरुपयोग करेल आणि हे संपूर्ण ब्रह्मांडासाठी घातक असेल कृपया त्याला थांबवा अशी प्रार्थना सर्व देवांनी भगवान शंकरांना केली मात्र मी त्याला वर दिला आहे तो मी पुन्हा माग मागू शकत नाही असे भगवान शंकरांनी सर्व देवांना सांगितले यावर काहीतरी तोडगा काढावा यासाठी सर्व देवतागण ब्रह्मदेवाकडे गेले असता ही समस्या आता केवळ पार्वती पुत्र गणेश सोडवू शकेल असे ब्रह्मदेवाने सर्व देवतांना सांगितले सर्व देवांनी गणेशाला रावणाला वाटेत थांबविण्याची आणि त्याच्या उद्देशापासून त्याला रोखण्याची आज्ञा केली गणेशाने सर्व देवांना वंदन केले माता पार्वती पिता शंकरांना वंदन करत ते रावण ज्या मार्गाने लंकित निघाला होता त्या मार्गावर निघाले सर्वात आधी त्यांनी एका लहान बालकाचे रूप धारण केले रावणाच्या सतत वाटेत जाऊन आपण दमला असाल थोडा वेळ विश्रांती घ्यावी अशी विनंती करू लागली रावण थांबायला तयार नव्हता तेव्हा या बालकाने त्यांनी विश्रांती नाही तर किमान पाणी प्यावे अशी विनंती केली कैलासापासून पायी निघालेला रावणही दमला होता त्यामुळे त्यानेही पाणी पिण्यास होकार दिला पोटभर पाणी पिऊन त्या बालकाचे धन्यवाद रावणाने केले आणि पुन्हा आपल्या वाटेला निघाला असे वाटेत अनेकदा घडले या बालरूपी गणेशाने रावणाला इतके पाणी पाजले की आता रावणाला वाटेत लघुशंका लागली होती लघुशंका तर आली होती मात्र त्यासाठी त्याला शिवलिंग खाली ठेवावे लागणार होते म्हणून तो तसाच पुढे चालत राहिला पुढे असह्य झाल्याने काहीतरी उपाय करावा असे त्याने ठरवले वाटेत त्याला काही गायी आणि त्यांचा गुराखी दिसला त्याने गुराख्याला विनंती के केली का गुरा की मला लघुशंकेला जायचे आहे कृपया हे शिवलिंग आपण काही काळ आपल्या हातात ठेवावे ते कृपया खाली ठेवू नये गुराखी हो म्हणाला पण तू नक्की येशील ना हे घ्यायला असे रावणाला विचारले त्यावर मी अवश्य येईल असे रावण उत्तरला गुराखी म्हणाला मला नाही वाटत तू येशील त्यापेक्षा मी तुला तीन वेळा आवाज देईल त्यानंतरही तू आला नाहीस तर हे शिवलिंग मी खाली ठेवेन रावण म्हणाला त्याची आवश्यकता भासणार नाही मी नक्की येईल असे सांगून रावणाने हातातील शिवलिंग त्या गुराख्याच्या हातात दिले आणि काहीही झाले तरी मी येईपर्यंत खाली ठेवू नको अशी विनंती केली आणि रावण लघुशंकेसाठी गेला हा गुराखी म्हणजेच गणेशाचाच अवतार त्याने ठरवल्याप्रमाणे रावणाला तीन वेळा आवाज दिला पण लघुशंका आणि त्यानंतर संध्या करून येईपर्यंत या गुराख्याचे तीन वेळा आवाज देऊन झाले होते मग काय त्याने ते शिवलिंग खाली ठेवले शिवलिंग खाली ठेवताच मोठमोठ्याने विजांचा कडकडाट कर होऊ लागला ते शिवलिंग आता त्याच ठिकाणी स्थापन झाले होते हे पाहून रावण अत्यंत क्रोधित झाला रावणाला चिडलेला पाहून गुराखी आपल्या गाईंसह पळायला लागला शेवटी गणेशाचा उद्देश सफल झाला होता मात्र हा गुराखी गणेशच आहे हे रावणाला माहीत नव्हते त्यामुळे रावण गुराख्याला शिक्षा करण्यासाठी त्याच्या मागे धावू लागला गुराखी गायींसह पळत असताना अचानक गायब झाला हळूहळू हड़ एक, -एक गाय सुद्धा गायब व्हायला लागली त्यातील एका कान रावणाने पकडला ती जमिनीत समाविष्ट होत होती मात्र चिडलेल्या रावणाने तिचा हाती धरलेला कान ओढण्यास सुरुवात केली मात्र ही देवाचीच लीला असल्याने फार काळ तो तिचा कान ओढू शकला नाही मग त्याने स्थापित झालेलं शिवलिंग पुन्हा तेथून काढण्याचा अतोनात प्रयत्न केला त्याच्यातील सर्व दैवी शक्ती त्याने तेथे पणाला लावली मात्र काही करता शिवलिंग तेथून हले ना शेवटी ही तर भगवान शंकरांचीच आज्ञा होती तेव्हा गणेशही आपल्या मूळ रूपात तेथे आले ते त्यांना पाहून चिडून म्हणाला पार्वती पुत्र तुम्ही माझ्या तपश्चरेचा भंग केला तुम्ही असे करणे उचित ठरणार नाही असे म्हणत रावण आपली अपार शक्ती ते शिवलिंग काढण्यासाठी लावत होता तेव्हा गणेश म्हणाले लंकाधिपती रावण आपण मोठे तप करून हे शिवलिंग मिळवले आणि ते लंकेत नेण्याचा उद्देशही आपला चांगला होता यात शंका नाही मात्र आपली राक्षसी वृत्ती ही या कृतीला जबाबदार ठरली आहे आईसाठी शिवलिंग तुम्ही मिळवलं मात्र लंकेत शिवलिंग स्थापन करणार म्हणजे तुम्ही त्याचा दुरुपयोग करणार हे सृष्टीच्या कल्याणासाठी अहिताचे आहे त्यामुळे भगवान शंकरांच्याच आज्ञेने आणि सर्व देवतांच्या इच्छेने हे झाले आहे आपण आता किती प्रयत्न केले तरी हे शिवलिंग येथून हलणार नाही कृपया आपण आता शांत व्हावे तेवढ्यात सर्व देव तिथे अवतरले साक्षात भगवान शंकरांना पाहून आता आपण काहीच करू शकत नाही हे रावणाच्या लक्षात आले त्याने शिवलिंग तेथून काढण्याचा अट्टहास सोडला व जेथे ते शिवलिंग स्थापन झाले होते तेथेच त्याची पूजा करून ज्या गाईचा कान त्याने रागापोटी ओढला होता त्या गोमातेची क्षमा याचना करू लागला रावणाने ते शिवलिंग मिळवण्यासाठी केलेले घोर तप अन गणेशाच्या लिलेने ज्या स्थळी ते स्थापन झाले होते तेथून ते, ते काढण्यासाठी ते महाबली रावणाने केलेल्या आपल्या अपारशक्तीचा उपयोग अन गायीचा धरलेला कान यावरून त्या शिवलिंगाला गोकर्ण महाबळेश्वर असे नामकरण करण्यात आले काही काळाने रावणाने सहकुटुंब या गोकर्ण महाबलेश्वर शिवलिंगाचे दर्शनही घेतले अशा प्रकारे शिवलिंग कैलास पर्वतावरून लंकेत नेण्याचा प्रयत्न हा गणेशाच्या बुद्धीचातुर्याने असफल ठरला म्हणूनच गणपती बाप्पाला संकष्ट संकटी पावावे असे म्हणतात आणि बाप्पा पावतोही यानंतर आपण दुसरी पौराणिक कथा बघणार आहोत रावण माता सीतेला स्पर्श का करू शकला नाही पौराणिक कथेनुसार रावणाने भगवान शंकरांची आराधना केली आणि त्यांना प्रसन्न करून घेतली त्यांच्याकडून वर प्राप्त झाल्यावर रावण अधिकच शक्तिशाली बनला तो त्रैलोक्यावर राज्य करायला निघाला स्वर्गलोक काबीज करायला निघाले असताना तो आपला भाऊ कुबेर ह्याच्या राजावर स्वारी करून पाहत होता वाटेत त्याला रंभा नावाची अप्सरा दिसली रंभा ही केवळ अप्सरा नव्हती तर कुबेरांची होणारी सून आणि कुबेर पुत्र नलू कुबेर याची होणारी पत्नी होती रंबेला पाहताच मोहित झालेला रावण तिला वश करण्याचे प्रयत्न करू लागला रम्मीने त्याला हटकले त्याने स्वतःचा परिचय दिल्यावर रंबा म्हणाली तुम्ही तर माझे होणारे चुलत सासरे आणि मी तुमची भावी सून आहे तसे असताना तुम्ही माझ्याशी असा व्यवहार करणे योग्य नाही म्हणून तुम्ही माझा मार्ग अडवू नका परंतु रावण तिच्यावर आपली शक्ती अजमावू लागला रमेने तिथून पळ काढला आणि तिने नलकुबेराला येऊन सगळे हकीकत सांगितली त्यावर रागाच्या भरात आपल्या म्हणजेच म्हणजे शाप दिला तू कोणत्याही परस्रीला मनाविरुद्ध स्पर्श केलास तर तुझे शिर धडापासून वेगळे होईल तू दशानंद राहणार नाही तुझा लौकिक पुसला जाईल या शापामुळे रावण पतिव्रता सीतेला तिच्या मनाविरुद्ध स्पर्श करू शकला नाही म्हणूनच तो तिची मनधरणी करत होता परंतु सीता माता त्याच्या प्रलोभनांना भुलली नाही तिचे रामावर आणि रामाचे सीतेवर निस्सिम प्रेम होते याच गोष्टीची रावणाला मनस्वी चिड होती म्हणून त्याने रामाला संपवण्याचा निश्चय केला होता परंतु झाले काही वेगळेच रावणाचा हेतू शुद्ध नसल्यामुळे त्याचा पराजय आणि रामाचा विजय झाला